टक्केवारी सरकारने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचा आरोप. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा अखेर कोसळला. टक्केवारीच्या नादात अत्यंत तकलादू बांधकाम करणाऱ्या या सरकारचा चेहरा या निमित्तानं उघड झाला असून छत्रपती शिवरायांचा अपमान महायुती सरकारनं केल्याचा आरोप माजी मंत्री आणि आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाल्या की, हे सरकार म्हणजे टक्केवारीचे सरकार आहे. त्यांना प्रत्येक गोष्टीत केवळ पैसे खाणे इतकंच दिसतं. देशाच्या पंतप्रधानांनी ज्या पुतळ्याचं अनावरण काही महिन्यापूर्वीच केलं होतं तो छत्रपती शिवरायांचा पुतळा पडतोच कसा? टक्केवारी खाऊन तुम्ही छत्रपती शिवरायांचा पुतळाही निकृष्ट दर्जाचा उभा केलात हे यावरून स्पष्ट झालं आहे. महायुती सरकारच्या खाऊगिरीचा उत्कृष्ट नमुना असून यामुळे छत्रपती शिवरायांचा अपमान या सरकारनं केला आहे असा आरोप ॲडव्होकेट ठाकूर यांनी केला. यापूर्वी या सरकारने बांधलेले पूल कोसळले, एअरपोर्ट कोसळले आणि आता चक्क छत्रपती शिवरायांचा पुतळाही कोसळला. अशा भ्रष्ट आणि टक्केवारीच्या सरकारला महाराष्ट्र माफ करणार नाही. छत्रपती शिवरायांचा अपमान कधीही जनता विसरणार नाही. या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं ठाकूर म्हणाल्या.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आज पडला, कसा काय पडला आणि का पडला, म्हणजे कोणी किती खायचं हे भाजप सरकार करतं तरी आहे, हे करतं तरी काय आहे, हे टक्केवारीचं सरकार आहे. म्हणजे एअरपोर्ट तुटतात, सगळं तुटतात आणि आज छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळतो. आदरणीय पंतप्रधानांनी त्याचं अनावरण केलं होतं ना. महाराष्ट्र माफ नाही करू शकत तुम्हाला. हे टक्केवारीचं सरकार आहे भाजपचं, यांना दाखवावंच लागणार आहे यांची जागा काय आहे. छत्रपतींचा अपमान महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही.